Shri Swami Samarth, Jai Shankar. आपल्या घरामध्ये लवंगही असतेच. ही लवंग आपण आपल्या स्वयंपाकघरातही वापरतो, तसेच ही लवंग औषधी असल्यामुळे आजारपणातही म्हणजेच खोकला असेल किंवा अजून काही सर्दी असेल त्यासाठीही आपण ही लवंग वापरतोच. अशी ही बहुगुणी लवंग याचे एक अलौकिक असे उपायही करता येतात. खूप साधे सोपे उपाय आहेत, जे उपाय केल्याने साहजिकच आपल्या आयुष्यात एक सकारात्मक सकारात्मकता येते, आपल्या आयुष्यातील अडथळे दूर होण्यास नक्कीच मदत होते, असे हे उपाय आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा कापरासोबत लवंग जाळल्याने आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते आणि आपल्या घरातील वातावरण हे प्रसन्न होतं. आपल्या प्रार्थनेमधील सकारात्मकता वाढते. घरातील वातावरण खरंच खूप शुद्ध होऊन प्रसन्न वातावरण तयार होते. तसेच आपली एखादी प्रबळ इच्छा असेल, आपली नोकरी संदर्भात असेल किंवा नोकरीत बढती होण्यासाठी असेल किंवा अजून कुठलीही इच्छा असेल जी पूर्ण होत नसेल, खूप प्रयत्न करूनही अडथळे येत असतील, तेव्हा अर्थातच हनुमानाला संकल्प करून एक लिंबू घ्यावं, त्या लिंबाला चार लवंगा टोचाव्यात आणि ते लिंबू हातात घेऊन तीन वेळा हनुमान चालिसेचा पाठ करावा. हा पाठ एका बैठकीतच तीन वेळा म्हणावा आणि त्यानंतर हे लिंबू मारुतीच्या मंदिरात जाऊन ठेवून यावं आणि मारुतीला आपली इच्छा पूर्ण करण्याची प्रार्थना विनंती करावी. हा उपाय दर मंगळवारी किंवा शनिवारी करावा. ज्या मंगळवारी किंवा शनिवारपासून सुरुवात करणार असाल तिथून अकरा मंगळवार किंवा अकरा शनिवार हा उपाय करावा. हा उपाय खूप प्रभावी आहे, याच्याने बऱ्यापैकी फायदा होतोच, हा अनुभव आहे. फक्त हा उपाय करताना संकल्प मात्र नक्की करावा, आपले नाव गोत्र घेऊन. आपण आपल्या मुलांसाठी करणार असाल तर त्यांच्या नावाने आपण हा संकल्प करावा किंवा जे स्वतः आपण करणार असेल तर अर्थात आपलं नाव घेऊन हा संकल्प करावा, पण संकल्प करूनच ही सेवा करावी. ही खूप साधी आणि सोपी सेवा आहे, काहीही खर्च नाही आहे, त्यामुळे कितीही अडीअडचणी असू दे त्यासाठी हा उपाय नक्कीच करून पहा, नक्कीच अनुभव येईल. तसेच आपल्या घरात नकारात्मकता येऊ नये किंवा आपल्या घरामध्ये अशुभ शक्तींचा वा प्रवेश होऊ नये त्या त्यासाठी हा लवंगाचा खूप साधा आणि सोपा उपाय आहे. तो म्हणजे अकरा लवंगा आपल्या हातात घेऊन आपल्या कुलदेवतेचे स्मरण करून, वास्तुदेवतेचे स्मरण करून ओम कुलदेवताय नमः व ओम वास्तुपुरुषाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. तसेच जप करून झाल्यानंतर पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये ते बांधून आपल्या दरवाजाच्या चौकटीवर मधोमध बांधावे. यामुळे नकारात्मकता घरात येत नाही आणि अशुभ शक्तींचाही प्रवेश होत नाही. हा पण खूप साधा सोपा उपाय आहे, हा नक्की आवर्जून करा.
अजून एक साधा उपाय म्हणजेच नोकरीच्या मुलाखतीसाठी जेव्हा आपण जातो किंवा आपल्याला जायचं असेल तेव्हा आपल्यासोबत पाच लवंगा हातात घ्याव्या. त्यावेळेला सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम व आपल्या कुलदेवतेचे स्मरण करून ह्या लवंगा कागदाच्या पुडीत बांधून आपल्याजवळ निश्चित ठेवावं. याने आपल्याला खूप चांगली मदत होते. तसेच आपला ऑरा हा शुद्ध होतो आणि आपला ऑरा हा शुद्ध असल्यास त्याचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. आपला ऑरा हा नेहमी शुद्ध असावा, त्यामुळे आपल्यापासून काही नकारात्मक गोष्टी किंवा अशुभ गोष्टी ह्या दूर राहण्यास नक्कीच मदत होत असते. असे हे लवंगाचे खूप साधे सोपे उपाय आहेत. ह्या उपायांना कुठलाही खर्च लागत नाही, फक्त विश्वास खूप प्रामाणिक आहे. कुठलाही उपाय करताना आपली सकारात्मकता त्या उपायांसोबत हवी, आपले सकारात्मक विचार त्या उपायांसोबत हवे. प्रत्येक गोष्ट करताना ते चांगलंच होणार आहे आणि ते पूर्णच होणार आहे हा विचार आपण उपाय करताना, आपले कष्ट करताना, आपले कर्म करताना जर ठेवले तर प्रत्येक उपाय हा फलद्रूप होतोच. त्यासाठी फक्त आपली श्रद्धा, विश्वास गाढ असायला हवी आणि आपले कष्ट, कर्म तितकेच प्रामाणिक असायला हवेत. आपल्या देवावरचा विश्वास हा किंचितही ढळता कामा नाही. काही लोकांना उशिरा फळ मिळतं, काही लोकांना लवकर फळ मिळतं. त्या त्या गोष्टी त्या त्या वेळेनुसार आणि परिस्थितीवरती शिवाय आपल्या प्रारब्धावरतीही अवलंबून असतात. त्यामुळे उपाय करताना संयम हा ठेवा आणि करा आणि महाराजांवरती नितांत श्रद्धा ठेवा. नक्कीच आपल्या इच्छा पूर्ण होतात. वेळ लागतो पण आपली प्रत्येक इच्छा महाराज पूर्ण करतात. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.